नमस्कार, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर उद्या आहे रविवार आणि उद्या बनवायचं आहे मला डोसे नाश्त्यासाठी. तर आताच मी सकाळी मी तांदूळ भिजू घातले होते आणि छान भिजलेत. आता मी वाटून घेते. बघा, सगळी तयारी करून घेतलेली आहे इथं वाटणाची. हे बघा, चांगलं भिजलेत. 4-5 तास मी तांदूळ भिजत घातले होते अगोदरच. आता मी हे वाटून घेते. आता मुलींना डोसा खायचा आहे ना उद्या नाश्त्याला, तर चला म्हटलं बनवते. आणि बाहेरून पीठ विकत आणलं ना, त्याचे डोसे पण चांगलं होत नाहीत, असं खूप आंबट लागतात. म्हणून मी घरातच तांदूळ भिजत घालते आणि त्याचे डोसे बनवते, खूप चांगले लागतात. आता चला वाटून घेते. तर हे बघा, आता आपण असे वाटून घ्यायचे सगळे. चला आता काढून घेते या टोपात. आता संडेला म्हटलं तर काय मटण वगैरे आणायचं तर मुली खात नाहीत मटण. सोनू तर अजिबात आणूच देत नाही, सोनू पण खात नाही आणि गुड्डू पण मटण खात नाही. आता आणून तर काय फायदा, मी एकटी किती खाणार ना, म्हणून मी पण आणत नाही. म्हणून म्हटलं चला आता त्यांच्या आवडीचा डोसा बनवूया उद्या, रविवार पण आहे ना. सगळं माझं आता वाटून झालेलं आहे. डाळ आणि तांदूळ मी सकाळीच भिजत घातले होते, उडदाची डाळ आणि तांदूळ. आता सगळं वाटून झालेलं आहे. आता हे ना असंच रात्रभर याला फर्मेट व्हायला ठेवते. पीठ चांगलं आपलं फर्मेट झालं ना, डोसे आपले खूप छान बनतात. आता हे रात्रभर असंच बाहेरच ठेवते, याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे, बाहेरच ठेवायचं आपण. बाहेर ठेवल्यामुळं आता हे तुम्हाला अर्धा टोप दिसतोय ना, फुलून आणखीन असं फुगेल ना पीठ रात्रभर आणि आणखीन जास्त वाढेल पीठ ते. आता एवढा आहे तर उद्या बघा एवढं होईल, कारण की डोश्याचं पीठ ना फर्मेट व्हायला ना झालं ना फर्मेट तर डोसे खूप छान बनतात. चला तर आता आपण भेटू उद्या. नाही आता Kinju काय करते तुम्हाला मी दाखवते. चला तर आता याच्यावर मी झाकण मारते. हे बघा, आता झाकण आपण रात्रभर असंच ठेवूया. आणि आता रात्रीचे 1:30 वाजलेत बघा.
नाही, 1:30 वाजले, 1:45 वाजलेत. आणि आता सगळं माझं काम झालं, जेवली आणि म्हटलं चला आता तांदूळ आणि डाळ वाटून घेऊया, म्हणजे सकाळ पटकन करता येतात ना डोसे. आणि पीठ पण चांगलं मुरतं आणि जास्त होतं आणि छान पण होतात डोसे. बघा आमची Kinju अजून जागी आहे <laughs> आणि बघा कसं चालते. जेव्हापासून चालायला सुरुवात केली ना Kinju आमची थांबायचं नावच घेत नाही. आता रात्रीचे 1:45 वाजले तर अजून ती झोपली नाही. बघा बघा चाललंय तिचं आपलं इकडून तिकडं तिकडून इकडं सारखी ती चालतच राहते या. बाळा, ए बाळा, झोप नाही आली? झोप नाही आली? झोपायचं नाही? झोपा की, उद्या आपल्याला खूप काम आहे. गोया गोया. आता गाडी दिसली बघा तिला. ही गाडी आम्ही ऑनलाईन मागवली होती तिला. थांब थांब, बाटले बाटले तिथे पडशील बाटलीला अडकून. थांब थांब, बाटली काढू दे. बाटली पण नेली तिकडं तिनं वडत. <laughs> थांब बाटली उचलू दे. दुधाची बाटली आहे ना तुझी? हां, आता तिकडं अडकली गाडी. ये ये बघा. <laughs> जेव्हापासून तिला गाडी मागवली ना तेव्हापासून तिने ना चालायला सुरुवात केली. आणि अशी गाडी आम्ही तिला ऑनलाईन मागवलेली आणि या गाडीमुळं तिला खूप फायदा झालेला आहे. बघा लवकर चालायला शिकली ती. एक महिना पण नाही झाला आम्ही ही गाडी घेऊन आणि ती चालायला पण शिकली एका महिन्याच्या आत. बघा तिला खूप आवडते गाडी. तिने तिला ना खुर्ची पण घेतली बघा आम्ही अशी, तिच्या बड्डेलाच घेतलेली, पण ती खुर्चीवर जरा पण बसलेली नाही, कारण की ती बसतच नाही खुर्चीवर. आणि ही गाडी तिला आवडली पण, आणि तिनं चांगला गाडीचा उपयोग पण केला आणि चालायला पण शिकली. आणि मी पण तिला सारखं घेऊन जायची ना बाहेर चालवायला. काय करणार, आपल्या बाळाकडं आपल्यालाच लक्ष द्यायला लागणार ना. कसं चालत नाही म्हणून आम्हाला खूप टेन्शन आलेलं, पण आता फायनली तिने चालायला सुरुवात केलेली आहे. हो चला, जेव्हापासून चालायला सुरुवात केली ना तेव्हापासून ना तिच्या मागेच सारखं मला पळायला लागतं. पडेल बिडेल असं भीती वाटते ना पडायची. तरी पण ती पडली, एकदा पडली ना असं तोंडाला लागलं तिच्या. लहान मुलांचं असंच, पडणार उठणार चालणार, त्यांचा पण प्रयत्न सुरूच असतो लहान बाळांचा.
चला आता बघा, ठेवा गाडी, आता झोपायचं आपण. रात्रीच्या बघ 2 वाजले आता. चला पिल्लो, गाडी ठेवून दे आता. चला झोपूया आपण. झोपायचं ना? हां चला झोपायचं. हो नुसतं करते पण झोपत नाही. आता तिचं टायमिंग आहे 3 किंवा 4 वाजता झोपेल ती. नको तिकडे आता, तिकडे नको, चल झोपायला आता. चल बघ आता तिकडे गेले, तिच्याकडे तिच्याकडे गेले आता, तिला त्रास द्यायला गेली. चल आता झोपायला, चल चल म्हटलंय ना. आता येते ना चालायला, आता चालायचं स्वतःहून. हां बात चला. तर गुड मॉर्निंग. आता सकाळ उठलो आम्ही सगळे, आमची सगळी तयारी झाली, आंघोळ वगैरे झाली. चला तर आता मी डोसे बनवते. आता डोसे बनवण्याची ते बघा सगळी मी तयारी केलेली आहे. बघा इथं सगळी तयारी केलेली आहे. डोस्या चटणी बनवायला खोबरं वाटून घेतलेलं आहे. सांबर बनवायला इथे मी डाळ शिजवून घेतलेली आहे. लाल भोपळा स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. आणि बटाट्याची भाजी मी अगोदरच बनवून ठेवलेली आहे. आता चला तर आता मी पहिली चटणी बनवून घेते, सांबर बनवून घेते आणि नंतर मग डोसे बनवायला घेते. बटाट्याची भाजी पण बनवलेली आहे. चला तर आता तर चला हे बघा, आणि तुम्ही बघा पीठ कसं जास्त झालं आहे फुलून, एकदम छान फर्मेट झालं आहे पीठ. पीठ आंबवून घेणं खूप महत्त्वाचं आहे डोस्याला. आणि बघा किती मोठं सांबर पण झालं आहे, चटणी झाली, बटाट्याची भाजी झाली, आता फक्त डोसे राहिलेत. आता ना लागेल एवढंच मी घेते दुसऱ्या टोपामध्ये काढून, आता सगळं पीठ खराब व्हायला नको ना. हे बघा आता एवढं घेते मी काढून आणि बाकीचं नंतर करते लागेल असं. चला आता आपण जेव्हा डोसे करायच्या टायमालाच आपण ह्याच्यामध्ये सोडा घालायचा.
तर फायनली सगळं बनवून झालेलं आहे, डोसे सगळे बनवून झाले. तुम्ही बघा किती मस्त डोसे झालेले आहेत ना मम्मी?
आता बनवताना नाही शूट केलं मी, खूप उशीर झालेला.
आणि काय काय केलेलं आहे?
मी हे बघा इथे सांबर बनवलं आहे, खोबऱ्याची चटणी, बटाट्याची भाजी आणि डोसा.
मस्त साउथ इंडियन थाली तयार.
हां, साउथ इंडियन थाली, संडे स्पेशल नाश्ता आहे आमचा.
नाश्ताचा लंच झाला.
हां, मग आता एवढं करायचं म्हटल्यावर आणि टाइम होतोच ना.
टाइम तर होतोच,
आणि नंतर बाजारात गेली आणि बाजारात गेली तर शेवग्याची शेंग भेटलीच नाही मला. पूर्ण बाजार फिरला पण शेवग्याची शेंग नाही भेटली, म्हणून फक्त लाल भोपळ्याचं सांबर बनवलं आहे आपण. आणि खूप बघते आता खाऊन कसं झालं आहे. चला आता आपण नाश्ता करूया. नाश्ता आणि जे काय म्हणतात गं, ब्रंचच आहे आमचा आता. चला
आणि तारक मेहता बघत.
हां, तारक मेहता बघत.
तारक मेहता बघितल्याशिवाय.
वाटतच नाही.
हां, ऐको, इथं काय केलंय ग? बघ किंजूचं कारभार. आमची Kinju अशीच करते. आता त्याचं बसणार होती मी पाण्यात.
ते साईडला कर आणि बस.
हा, मग आता मला हात धुया लागेल. हेच आवाज कमी करणार.
अगं असं ना.
आता मी आणि Kinju नाश्ता करतो. चला, सगळ्यात अगोदर चटणी <laughs> चिंगूला चारत्या.
चटणी.
बघू तिला आवडतंय का. धर. हां, कसं आहे ग बाळा, कसं आहे? अहो, असं करायचं. छान आहे, छान आहे, छान आहे कर. छान आहे, छान आहे, छान आहे. <laughs> बघ असं, छान आहे, छान आहे, छान आहे. नाही, तिचा मूड असेल तरच हा. बघते आता खाऊन कसं झालं. आणि सांबर.
सांग कसं झालंय. भारी ना?
लय भारी.
आम्ही जेवलो, आम्हाला माहिती नाही किती भारी झालं. चला मग, ब्लॉग आवडला असेल तर नक्की
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि बाय बाय टीना, बाय.
बाय. बाय कर.
नाहीच करणार.